सर्व उपस्थित माझे पत्रकार मित्रबंधू सर्वांना सर्वांचं स्वागत करतो. लायन्स क्लब रत्नागिरी अ, मागे एक जानेवारीमध्ये एक म्युझिक अँड आर्ट्स फेस्टिवल घेऊन आलं एक हॉस्पिटलच्या मदतीसाठी. आणि आता आपण शॉपिंग बूथ म्हणून आपण एक अ, रत्नागिरीतल्या बऱ्याचशा महिला ज्या गृहिणी आहेत, ज्या बिझनेसमॅन आहेत, त्यांचं एक आपण फेस्टिवल तयार करतो आहे आणि फूड फेस्टिवल असं अ, आणि शॉपिंग फेस्टिवल असं दोन्ही आपण एकत्र ठिकाणी जमा करतो आहे. तर ते त्याच्या संदर्भातली माहिती अ, आपले अ, या कार्यक्रमाचे अध्यक्ष ओमकार फडके हे तुम्हाला देतील.
Lions Club of Ratnagiri Charitable ट्रस्टतर्फे जे काही समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात किंवा आमचा जो आता एम आय डी सीमध्ये चालू असलेलं गेले बावीस वर्षापासूनचं लायन्स I hospital हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि अ, हे सर्व उपक्रम चालवण्यासाठी अ, अतिशय अ, जास्ती प्रमाणात निधीची आवश्यकता असते आणि ते निधी संकलन करण्यासाठी लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे दरवर्षी अ, काही ना काही कार्यक्रम आयोजित केले जातात की ज्या कार्यक्रमातून मिळणारा निधी हा या प्रकल्पांसाठी वापरला जातो. अ, नुकतंच आत्ता जसा लायन्स अध्यक्ष गणेश धुरी यांनी सांगितलं की जानेवारीमध्ये आपण एक आर्ट अँड म्युझिक फेस्ट घेतला, अ, त्यातून आम्हाला काही निधी अ, संकलित झाला आणि आता आपण अ, एप्रिल महिन्यामध्ये दोन एप्रिल ते पाच एप्रिल अ, या कालावधीमध्ये लायन्स ब बज नावाने एक अ, भव्य अ, शॉपिंग आणि फूड फेस्टिवल अ, जयेश मंगल कार्यालय, तिबा पॅलेस, माळनाका येथे आयोजित केलेलं आहे. अ, या अ, फेस्टमधून मिळणारा निधी हा देखील आपण अ, याच अ, प्रकल्पासाठी वापरणार आहोत. अ, लायन्स चॅरिटेबल ट्रस्टमार्फत जे हॉस्पिटल चालवलं जातं ते अ, त्याची वास्तू ही एम आय डी सीमध्ये आता उभी आहे, परंतु त्या वास्तूमध्ये आता जो काही आपण अ, कामाचा व्याप वाढवलेला आहे तर ती वास्तू आता दिवसेंदिवस कमी पडते. त्यासाठीच आपण अ, त्या वास्तूलाच अ, लागून जो काही प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये आपण तीन मजली इमारत उभी करतोय आणि त्या इमारतीमध्ये आपण या आता वा वास्तूचं किंवा या आमच्या प्रकल्पाचं अ, विस्तारित काम सुरू करणार आहोत. न त्या भविष्यामध्ये आपण अ, तिकडे ब्लड बँक देखील उभारण्याचा आमचा विचार आहे. साधारणपणे एक दोन वर्षामध्ये अ, ब्लड बँक उभारण्यासाठी जो काही निधी लागेल त्या त्या निधीचं संकलन झाल्यानंतर आपण त्याचा विचार करणार आहोत. तसंच आता आपण अ, ज्या साधारणपणे अ, जानेवारीपासून जानेवारी चोवीसपासून डायलिसिस सेवा देखील आपण आपल्या ट्रस्टमार्फत चालू केलेली आहे, ते देखील आपल्याला माहिती आहे. अ, सुरुवातीच्या काळामध्ये आपण ही डायलिसिस सेवा ही पेड घेत होतो कारण आपल्याकडे तेवढा निधी संकलित नव्हता, परंतु आता आपण डिसेंबर चोवीसपासून ती अ, डायलिसिस सेवा देखील मोफत केलेली आहे.
महात्मा फुले योजनेचं अजून आपल्याला मान्यता मिळालेली नाही, आपण त्या प्रोसेसमध्ये आहोत. साधारणपणे वर्षभरात ती मान्यता आल्यानंतर सर्व रुग्णांना ती त्यांच्या नियमानुसार, निकषानुसार ती सेवा फ्रीमध्ये देण्यात येईल. हे जे प्रदर्शन आता आपण भरवलं आहे, या प्रदर्शनाचा उद्देश केवळ निधी संकलन करण्यासाठी नसून जे काही स्थानिक व्यावसायिक आहेत, छोट्या छोट्या महिला ज्या एक गृहोपयोगी वस्तू बनवतात किंवा काही बचत गट काही वस्तू मॅन्युफॅक्चर करतात, तर त्यांच्या वस्तूंना देखील प्रदर्शन करण्यासाठी या आपल्या शॉपिंग फेस्टिवलचा उद्देश आहे. तसेच या शॉपिंग फेस्टिवलला फक्त रत्नागिरीतून प्रतिसाद मिळत नस नसून संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे पुण्याच्या आजूबाजूच्या ठिकाणी, कोल्हापूर, सांगली इकडच्या देखील महिला व्यावसायिक किंवा छोटे छोटे व्यावसायिक या आपल्या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. हा दोन ते पाच एप्रिलचा कालावधी हा सकाळी दहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत आपलं प्रदर्शन असणार आहे. आणि या प्रदर्शनात येणारा प्रत्येक रत्नागिरीकर व्यवस्थितपणे या शॉपिंग फेस्टिवलचा आणि फूड फेस्टिवलचा आनंद लुटेल असं आम्हाला वाटतं. आणि या शॉपिंग फेस्टिवलमध्ये येणारे सर्व स्टॉलधारक यांचा आमच्या या प्रकल्पाच्या विस्तारित प्रकल्पासाठी जो काही निधी संकलित करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यासाठी आम्हाला त्याचा उपयोग होणार आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे सुरुवातीलाच आभार मानतो. आत्ता उदंड प्रतिसाद मिळालेला आहे. साधारणपणे ऐंशी एक स्टॉल्स याच्यामध्ये असणार आहेत. त्याच्यापैकी जवळपास साठ पासष्ट स्टॉल आत्ता बुक झालेले आहेत. अजून स्टॉल येणं चालू आहे. तर आपल्या माध्यमातून आमच्या या प्रदर्शनाची जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावं आपण आपला आमचे प्रकल्प आणि आमचे प्रदर्शन, आणि त्यातून आम्हाला व्यवस्थितपणे प्रतिसाद मिळेल यासाठी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. आपण सर्व आमच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले मी Lions Club of Ratnagiri Charitable ट्रस्टतर्फे आभार मानतो.
त्या ऐंशी स्टॉलमध्ये.
धन्यवाद.